नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sachin Waghmode, senior business development officer in Biofactor. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर तालुक्यातील पळशी या ठिकाणी. येथील शेतकरी जे आहेत रघुनाथ झांबरे यांच्या प्लॉटवरती आणि बायोफॅक्टरची जी त्यांनी उत्पादनं वापरली आहेत त्याचे काय रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा राहील का हा प्लॉट किती महिन्याचा आहे?
आपण ही प्लॉट 4 महिन्याचा आहे. पण त्याच्या अगोदर मी व्हायरससाठी औषध वापरलेलं आहे ह्यांचं.
हां हां
व्हायरससाठी योगा ही न्यूट्रिटॉन ही वापरलेला आहे कीटकनाशक.
न्यूट्रिटॉन जे औषध आहे.
तर ह्याचा मला 100% रिझल्ट मिळालेला आहे. ही आधी मारून घेतल्यानंतर मी परत काय केलं की एक 15 ते 20 दिवसानं ही दोन केंड सोडली ती. ह्या दोन केंडांचा चौथी दिवसापासून मला रिझल्ट मिळालेला आहे. आणि पांढरी मुळी, रान भुसभुशीत आणि बुंद्याला सुद्धा फरक आहे. आणि वरली अगोदरची माझी पानं ही अशी लहान होती, नंतरची पानं ही सोडल्यापासून भरपूर मोठी म्हणण्यापेक्षा ह्या पानापेक्षा 4, 3, 4, 5 इंचानं पान वरलं रुंदी आहे आणि पोगा सुटसुटीत आहे असा.
प्रत्येक पान मोठं आहे.
आणि ह्या प्लॉटला आता 4 महिने 10 दिवस झालेत पूर्ण. हा.
तर दोन पानामधील जे अंतर आहे किंवा पोगा आपण बघू शकता याच्यामध्ये किंवा बुंदा असेल, ज्या वाढीच्या अवस्थेमध्ये खूप गरजेच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे बुंदा असेल, दोन पानातील अंतर आणि पोगा ह्या खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेल्या आहेत. त्याच्याचबरोबर पांढरी मुळे असेल किंवा जमिनीचं जे भुसभुशीतपणा आहे, जे स्ट्रक्चर आहे सॉईलचं ते पूर्ण चेंज झालेलं आहे. दादा, शेतकरी बांधवांना आपण काय सल्ला द्याल?
दुसऱ्या शेतकऱ्यांनी अवश्य वापरावं.
हम्म, हम्म.
मी सुद्धा पहिल्यांदा वाटत होतं की काय ह्याचा फरक पडेल का, पण ही मी आणलंच धाडस करून निखिलवाले यातनं पंढरपूर.
हां हां
तर ही सोडल्यापासून चौथी दिवशी मी खून करून ठेवलेली होती.
हम्म, हम्म.
तर त्याला बुंद्याला बिन वरल्या पानासनी बिन सगळ्याला चौथी दिवसापासून फरक जाणवलाय मला.
म्हणजे अगदी 4 दिवसामध्ये INM चक्र असेल
आणि सोडावं आणि त्या माणसानं खून करावी ही
म्हणजे नक्कीच प्लॉटला चिकट टेप असेल बुंद्यासाठी किंवा जे उंची आहे ती सुद्धा तुम्ही अगदी मोजून ठेवा आणि चौथ्या दिवशी INM चक्र आणि कॅनमॅकचे रिझल्ट घ्या.
प्लॉटला.
हे 100% या शेतकऱ्यांनी जसा रिझल्ट बघितला तसं 100% तुम्ही तशा पद्धतीचे रिझल्ट काढा. खूप खूप धन्यवाद सर्व शेतकरी बांधवांचं.